आज मी तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा टॉपिक घेऊन आलेले आहे, जे माझ्याबरोबर दोनदा घडलं, एकदा सोडून दोनदा स्कॅम घडला, तो तुमच्याबरोबर घडू नये म्हणून मी आज यो व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर माझ्याबरोबर मोबाईलवर दोनदा स्कॅम घडला. फर्स्ट टाईम मला व्हॉट्सअपवर आणि त्यानंतर मला कॉल आला होता. तर मी माझे दोन्ही अनुभव मी तुमच्याशी शेअर करणार आहे आणि ते तुम्ही दोन्हीही अनुभव व्यवस्थित आणि बघा, म्हणजे तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. जर तुमच्या सोबत घडला आहे किंवा घडणार असाल तर त्यापासून तुम्ही जरा सावध होताल. म्हणून मी हा व्हिडिओ, मला असं वाटलं की चला माझा अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर करू, या अपेक्षेने मी हा व्हिडिओ तयार करते आहे आणि ह्या व्हिडिओचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. चला तर मग मी सुरुवात करते. माझा पहिला अनुभव, माझा इन्स्टावर ID आहे, अकाउंट पार्लरचं. माझं पार्लर रिलेटेड मी मेकअप वगैरे सर्व काम माझं जे असेल ते मी इन्स्टावर टाकत असते. तर त्या मी माझे डिटेल्स इन्स्टा IDवर सर्व दिलेले होते, त्यात व्हॉट्सअप नंबरही दिलेला होता. तर एकदा मला इन्स्टावरून तर एक लेडी होती की जेंट्स होते मला ते माहीत नाही, तर मला एक मेसेज आला का हाय मॅडम म्हणून की मला तुमचे मेकअप्स आवडतात, माझा नेक्स्ट मंथमध्ये माझं वेडिंग आहे, हे सर्व ती हिंदीतून बोलत होती. तर मेकअप मला तुमचा मेकअप द्यायचा आहे असं ती बोलली. तर म्हटलं ठीक आहे चालेल. तर ती म्हणे तुमचं पॅकेज काय वगैरे, मी सर्व डिटेल्स सांगितले की माझे पॅकेज कसं असतं काय नाही. तर मग त्यावर मी तिला म्हटले तुम्ही कुठले आहे काय, तर ती म्हणे मी अहमदनगरमधली आहे. तर मग मी तिला प्रॉपर विचारलं, प्रॉपर तुम्ही अहमदनगरमध्ये कुठं असता नाही का, तर ती म्हणे मी प्रॉपर अहमदनगरमध्ये सिटीमध्ये असते. तर म्हटलं ठीक आहे असेल या हिशोबाने मी तिला म्हटले ठीक आहे चालेल. मग ती म्हणे तुम्हाला तुमचं पॅकेज कसं म्हणजे आधी पैसे द्यावे लागतील की काय, म्हटलं हो तुम्हाला बुकिंग करावी लागेल मेकअपची. तर मग ती म्हणे मी बुकिंग करण्यासाठी पैसे सेंड करण्यासाठी तुम्ही मला तुमचा GPay number द्या. तर मग मी तिला माझं कपड्याची शॉपी आणि पार्लरमुळे मी काय केलेलं आहे की माझं स्कॅनर तयारच करून घेतलेलं होतं. तर मी तिला स्कॅनरचा फोटो पाठवला. तर ती म्हणे मॅम मला तुमचा ज्या अकाउंटला नंबर आहे तो अकाउंट नंबर सेंड करा, मी फोनपेने पैसे पाठवते. म्हटलं तुम्ही स्कॅनरवर पैसे पाठवू शकता ना. तर ती म्हणे नाही मॅम, म्हणे मी GPay नंबरच द्या, मी त्यावरच पाठवते. मला त्यावेळेला थोडंसं क्लिक झालं की अरे ही फोन नंबर का मागते. मग मी तिला फोन नंबर नाही दिला, तर तिला म्हटलं तुम्ही मला कॉल करा, आपण सर्व डिटेल्समध्ये बोलूया, मग ठरवू म्हटलं. ती म्हणे नाही मॅम, म्हणे मला कॉल करायला वेळ नाही आहे, तर तुम्ही मला GPay number द्या, मी लगेच पैसे ट्रान्सफर करते. तर मग मी तिला GPay number नाही देता तिला म्हटलं तुम्हाला व्हॉट्सअप सॉरी, मी तिला म्हटलं तू मला कॉल कर तरच मी त्यावर तुझं डिटेल्स विचारते, तुझं लग्न कुठं आहे काय सर्व, आणि मग नंतर मी ठरवते. तर मग तिने मला मेसेजही केला नाही, नंतर फोनही केला नाही. त्यावर कळलं की हे फ्रॉड आहे. त्यानंतर मी माझा इन्स्टा IDवरून माझा नंबरच डिलीट करून टाकला. ज्याला गरज असेल ते ते मला इन्स्टाच्या माझ्या मेसेज थ्रू बोलू शकतं, म्हणून मी माझं तिथून माझा नंबरही डिलीट करून टाकला. कारण की ती म्हटली होती मी तुमचा इन्स्टावरून नंबर घेतला, म्हणजे तो मला पहिला अनुभव असा होता की तो फ्रॉड होता. मी माझा जर कदाचित नंबर दिला असता तर मला लिंक वगैरे तिने पाठवून मला ती लिंक टच वगैरे करायला सांगितली असते आणि माझे मोबाईल हॅक करून घेतला असता. म्हणून नशीब मी तिला माझा नंबर न देता माझा स्कॅनर दिला होता. तर माझा पहिला अनुभव हा होता. सेकंड नंतर मला दुसरा अनुभव असा आला की मागच्याच आठवड्यामध्ये गणपतीमध्ये मला फोन आला की मॅडम तुमच्या जीपेला मी तुमच्या जीपेला 5000 बोनस मिळालेला आहे, तुम्ही बघितले नाही का? आणि माझ्याकडं फुल फुल गर्दी होती गणपतीमुळं, त्यामुळं मी जास्तही बोलले नाही त्यांच्याशी, की म्हटलं सर मला वेळ नाही आता बोलायला, नंतर कॉल करेल म्हटलं, मी कॉल बॅक करेल. तर ते म्हणे मॅडम 2च मिनटं तुम्ही बोलू शकता नाही का. तर ते म्हणे तुमचा बोनस तुम्हाला तुमच्या जीपेवर बोनस भेटलेला आहे 5000, मी सांगतो तसं तुम्ही सेटिंगमध्ये जा आणि तुमच्या अकाउंटवर बॅलन्स येऊन जाईल. तर मला ते थोडंसं कुठेतरी खटकलं की म्हटलं असं कुठं असू शकतं का नाही का. म्हटलं सर, त्यांना म्हटलं सर मला वेळ नाही, फोन ठेवून द्या. की फोन ठेवून दिला. त्यांचा परत 10 मिनिटात मला फोन आला की मॅम तुम्हाला तुमचे 5000 पाहिजे नाही आहे का? मला ते सर्व हिंदीतून बोलले, पाहिजे 5000 पाहिजे नाही आहे का? म्हटलं एक मिनटं. मग मी म्हटलं, मी जीपे लगेच फोन चालू असताना जीपे चेक केला की आपल्याला नोटिफिकेशन मेसेज वगैरे काहीतरी येतो ना आपल्याला बोनस वगैरे काही भेटला की, मला तसं काहीच नव्हतं आलेलं. म्हणे तुम्हाला बोनस दिसतोय का तुमच्या स्क्रीनवर, जीपे उघडा तुम्ही, बोनस दिसतोय का? म्हटलं सर मला दिसत नाहीये. मी लगेच बॅक आले. मग ते म्हणे तुम्हाला दिसत नसेल तर मी जी सेटिंग सांगतोय तुम्ही त्या सेटिंगमध्ये जा आणि तुमच्या अकाउंटवर बॅलन्स येऊन जाईल. मी असं म्हटल्यावर मला लगेच समजलं की हो फ्रॉड कॉल आहे. तर मी बॅक आले आणि ते म्हणे की मी सांगतो ते सेटिंग बघा तुम्ही, त्या सेटिंगमध्ये जाऊन तुम्हाला एक लिंक येईन म्हणे, त्या लिंकवर क्लिक करा असं मला ते म्हटले. तर मी लगेच बॅक आले आणि म्हटलं सर मला 5000ही नको आणि तुम्ही फोन ठेवून द्या, म्हटलं मला वेळ नाही तुमच्याशी बोलायला. की मग म्हणे मॅडम तुम्हाला 5000 नको आहे का असंही ते मला म्हटले. म्हटलं मला तुमचे 5000ही नको, तुम्ही तर मला परत कॉल केला तर मी पोलिसांशी कॉन्टॅक्ट करून कंप्लेंट करेन म्हणे. तर ते म्हणे का नाही मॅडम, तुम्ही फक्त एकदा जा म्हणे. मग मी फोन ठेवून दिला. परत मग मला कॉलही नाही आला. जर त्यांनी जर सांगितलं असं तुम्ही या सेटिंगमध्ये जा, नंतर मग त्यांनी मला लिंक वगैरे पाठवले असते, मी त्यावर क्लिक केलं असतं तर माझे सर्व त्यांनी अकाउंट हॅक करून माझे सर्व बॅलन्स त्यांनी ट्रान्सफर करून घेतला असतं. अशी त्यांची फसवण्याची मेथड असते. तुम्हीही खूप काळजी घ्या. जर त्यावेळी कस्टमर नसले, मी निवांत असते तर, आणि कदाचित एखाद वेळेला माझ्या जागी जर दुसरी असती तर लेडीज त्यांनी सेटिंगमध्ये जाऊन असं काहीतरी केलं असतं की त्यांचा मोबाईलमधलं सर्व बॅलन्स लो झाला असता, सर्व पैसे ट्रान्सफर झाले असते. तर ह्या गोष्टीची तुम्ही सर्वांनी खातरजमा करूनच कोणत्याही लिंकला, मेसेजला टच करा. असं ब्ल्यू लिंक असते ते, प्लीज कृपा करून कोणीही त्या लिंकला टच करू नका, कारण की असे भरपूर किस्से घडत आहेत की लिंक ओपन करता क्षणी त्यांच्या अकाउंटमधला बॅलन्स पूर्ण ट्रान्सफर होतो, आपला डाटा वगैरे सर्व त्यांच्याकडे जातो. ते ब्लॅकमेलही करू शकता आपल्याला. आणि आपल्या गुगलच्याही तुम्हाला सांगते, एक स्पॉन्सरशिप म्हणून आपल्याला भरपूर फेक ईमेल्स येतात की तुम्हाला ही स्पॉन्सरशिप भेटते, ती स्पॉन्सरशिप भेटते आहे. तर असं काहीही नाही. 50मधला एखादीच आपल्याला स्पॉन्सरशिप ही खरी असते, बाकीच्या सर्व फेक असतात. त्यावरही तुम्ही लिंकवर जाऊन कधीही त्याला टच करू नका, कारण की फेक स्पॉन्सरशिप म्हणतात आणि आपले सर्व यूट्यूब चॅनल हॅक करून घेतात ते. त्यामुळं तुम्ही कोणत्याही लिंकला टच करता वेळी खूप काळजीपूर्वक टच करा, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. आपण खूप कष्टाने पैसे कमवतो आणि असं काही क्षणात जर ते पैसे आपल्याला दुसरे दुसरे आपले पैसे घेत असेल तर ती काही साधी गोष्ट नाही आहे. कारण की हे बाकीचे भरपूर कुटाणे होतात की सायबर क्राईम वगैरे होत आहे या गोष्टीवरून, आणि ते पैसे आपल्या गेल्या तर जमा असते, आपल्याला परत हे पैसेही भेटल्या जात नाही, काहीच नाही. आणि आपला जो डाटा असतो त्याचाही भरपूर गैर उपयोग केला जातो. त्यामुळं तुम्ही कृपा करून कोणत्याही लिंकला, मेसेजला किंवा फोन कॉलला बळी पडू नका. हेच मला सांगण्याचं यातून तात्पर्य होतं की हे दोन अनुभव मला आले आणि मी त्यातून वाचले, पण तुम्हीही वाचावं म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे. आणि असे भरपूर जणांनाही फोन आले असतील. आणि एक किस्सा असा होता की माझ्या मैत्रिणीबद्दलच घडला की तिचं केक शॉप होतं आणि त्यांना त्यांनी कार्ड वगैरे बनवलेलं होतं आणि कार्ड बनवलं आणि ते दिवसाचे भरपूर केक सेलिंग करतात आणि कार्डही देतात केक बरोबर. तर असं तर त्यांना एक कॉल आला की मॅडम मला केकची ऑर्डर द्यायची म्हणे, 2000 दोन सॉरी 2 किलो केकची ऑर्डर द्यायची आहे म्हणे, मी तुम्हाला पैसे ट्रान्सफर करतो. ते म्हणे ठीक आहे, मग पैसे ट्रान्सफर करू शकता. मग त्यांनी सांगितलं 1 केजीचा केक किती आहे, म्हणजे 2 केजीचं त्यांनी 1200 रुपये असे सांगितले. तर मग तिला थोड्याच वेळात मेसेज आला की 1000, सॉरी, 11,200 असा मेसेज आला की तुमच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर झाले. आणि ते ट्रान्सफर होताच एक कॉल आला की मॅडम, माझ्याकडून तुम्हाला 1200 रुपये ट्रान्सफर करण्याऐवजी 11,200 ट्रान्सफर झालं आहे, की तुम्ही बाकीचे उरलेले पैसे मी हा नंबर देतो, त्यावर तुम्ही ट्रान्सफर करून द्या. नंतर तिने व्यवस्थित तिचं आणि तिला ह्या गोष्टीची जाणीव होती, त्यामुळे तिने सगळं खातरजमा करून बघितलं तर तिला कोणत्याही तिच्या अकाउंटमध्ये एक रुपयाही बॅलन्स न येता तिला फक्त मेसेज आला की तुमच्या अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर झाले. बस एवढ्या मेसेजवर जर एखाद्याने पैसे ट्रान्सफर केले तर नुसता मेसेज न येता आपल्या अकाउंटवरही पैसे ट्रान्सफर होतात. पण तसं न होता फक्त तिला मेसेज आलेला होता की म्हणजे त्यावेळेला सुद्धा तिने जर ते पैसे तुमचे पैसे कट करून बाकीचे पैसे तुम्ही ट्रान्सफर करा असं म्हटलं असतं, तिने एखाद्याने अंदाजे लगेच पैसे ट्रान्सफर करून दिले असते. असे बरोबर भरपूर असे किस्से होत आहेत की फ्रॉड कॉल येऊन आपल्याकडून पैसे काढून घेण्याचा प्रयत्न करतात. अशा कोणत्याही कॉलला बळी पडू नका. तुम्ही आपलं ट्रान्झॅक्शन झाल्यावर व्यवस्थित चेक करा की ट्रान्झॅक्शन झालं आहे की नाही, ह्या गोष्टी सर्व खातरजमा करा. ह्या व्हिडिओ बनवण्यामागचा हाच उद्देश होता की माझा कोणीही अशा गोष्टींना बळी पडू नका. आपण खूप कष्टातून पैसे कमवतो आणि असं काही क्षणात दुसऱ्यांना जाऊन देऊ नका हे आपले पैसे. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि भरपूर जणांना शेअर करा की आपल्याबरोबर असं न घडता दुसऱ्यांबरोबरही घडू नये, त्यासाठी हा व्हिडिओ भरपूर जणांकडेही शेअर करा. कमेंट्स करा, तुमच्याबरोबर असं काही घडलं असेल तर तेही मला कमेंट्समध्ये तुम्ही सांगू शकता तुमचा अनुभव. Okay, bye bye. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भरपूर जणांजवळ शेअर करा की आपल्याबरोबर दुसऱ्यांचाही फसवणूक होऊ नये म्हणून.